तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मसली शंकरपटामध्ये या टीमची जोडी विजय झालेली आहे, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आमच्या टीमकडून सर तुम्हाला शुभेच्छा. सर, परिचय द्या तुमचा.
महेश बारसाराम हटवार, पवनी.
आजच्याबद्दल काय सांगाल, आजच्या विजयाबद्दल?
असं काही नाही, आपली एक जोडी आहे लहान. हे माळी नावाचा बैल आहे हा आणि हा तिरसूळ नावाचा बैल आहे.
कधीपासून म्हणजे तुम्हाला छंद लागला पटाचा?
ते आता आमच्या मामानं म्हणला चला येऊन पाहून, राजूजी मेंगरे.
हम्म, हम्म.
तर त्यांनी जिद्द चढवली. जिद्द चढवली, घेऊन टाकली जोडी. आता सहा बैल आहेत आपल्याकडे स्वतःचे.
कोणकोणते बैल आहेत मग?
आहेत आता हे दोन आहेत, बाकी घरी आहेत.
या बैलांचा परिचय करून द्या.
हे माळी बैल आहे, हे तिरसूळ बैल आहे. हे 2 वर्ष अगोदर घेतला, हा ही 2 वर्ष अगोदर घेतला.
हम्म. मग आजच्यासाठी या शंकरपटासाठी म्हणजे यांच्या मागे किती दिवसापासून मेहनत केली?
महिना 2 वर्षापासूनच चालू आहे. दोन गेम झाले 2 वर्ष.
हम्म, हम्म.
बाकी सेकंदचे चालवता गावाकडे.
कोणत्या इकडे होतात?
गावाकडे मासळला होते, तिकडे निमगाव, भरपूर गावात, गावगावीच होते गावी.
म्हणजे कोणकोणत्या पटामध्ये जाता मग?
मसली आला भावड, मासळ आहे, निमगाव आहे, इकडं सगळे.
हम्म, हम्म. तुमची जे टीम आहे संपूर्ण टीमबद्दल काय सांगाल?
टीमबद्दल आमचे गुरुजी सांगतील, याच्याकडे पुरी माहिती आहे मग.
परिचय द्या तुमचा.
माझा परिचय लक्ष्मण दामा भोयर, प्रॉपर पवनी, विठ्ठल गुजरी वार्ड.
तर शंकरपटाविषयी सांगा आजच्या.
आजच्या शंकरपटाविषयी सांगायचे झाल्यास विशेषतः म्हणजे हे masli pat विदर्भामध्ये प्रसिद्ध आहे आणि या प्रसिद्ध पटामध्ये प्रथमच आमची जोडी जो त्रिशूळ आहे, माळी आहे बैलाचं नाव, त्याचं खरे मालक महेश हटवार, ताडेशी रोहाट, पवनी.
तो माईक घेऊन घे. हो हो हम्म, हम्म. हम्म, हम्म.
गेल्या एक वर्षापासून त्यांना हा छंद लागला आणि छंदापायी एक नाही अनेक अशा स्वतःच्या तीन जोड्या त्यांनी आपल्या घरी पोसलेल्या आहे.
हम्म, हम्म.
पैकी एक जोडी ही प्रथमच, ही जी जोडी आहे ही प्रथमच आजच्या खेळामध्ये विजयी झाली.
हो हो
स्नेही मित्र, परिवार आणि इतर लोकांना त्यांच्या या जोडीबद्दल कौतुकास्पद आनंद आहे आणि मी सुद्धा अनेक वर्ष या पटशौकींमध्ये काम केलेलं आहे. आणि माझे सुद्धा आजचा जो जोडी विजय झाली त्याच्यामध्ये माझा आनंद हा द्विगुणित झालेला.
हो. हो. तुमची जी टीम आहे संपूर्ण टीमबद्दल सांगा.
हो. हा, आमची टीम म्हणायची झाल्यास जे कातकर आहे त्यांचा जो परिवार आहे, परिवार म्हणजे संघ, या संघाला आम्ही वेळोवेळी बोलावून त्यांचं कौतुक करतो आणि बैलाची जी प्रॅक्टिस आहे ते नेहमी करत असतात आणि त्यांचंसुद्धा या ठिकाणी मी अभिनंदन करतो.
हो. शंकरपट म्हणजे क्षेत्रामध्ये म्हणजे कधीपासून तुम्हाला छंद लागला?
मला माझा स्वतःचा 2002 पासून या शौकामध्ये मी आहे. आता माझं काळ संपलेला आहे आणि माझा परममित्र किंवा एक जवळचा भाऊ नातेवाईक म्हणून गेल्या वर्षी मी त्यांना एक जोडी घेण्यासाठी आग्रह केला, म्हणजे श्री महेशजी हटवार आणि त्यांच्या साथीला मी आहो, परत मीच नाही तर इतर मंडळी सुद्धा त्यांच्या साथीला आहे.
हो. हो. तर आजची जोडी जिंकली तर काय सांगते, काय म्हणाल तुम्ही आनंद?
आनंद म्हणायचं म्हणजे असं काही नाही, प्रतिस्पर्धी जो राहतो तो प्रतिस्पर्धी सुद्धा जिंकण्याचा प्रयत्न करतो.
हो हो.
त्यालाही वाटते की मी जिंकलो पाहिजे, आम्हालाही वाटते मी जिंकलो पाहिजे, पण देवावर नाही, निसर्गाची जी छाया आहे ती छायानुसार ज्याला कोणाला गुण मिळतील तो जिंकेल.
हो. हो. हो.
देव.
पहिलेचा शंकरपट आणि आताचा पट म्हणजे काय फरक वाटते?
हा, पहिल्याचा शंकरपट हा खऱ्या अर्थाने चांगला होता. लोकांची सहानुभूती, प्रेम, विश्वास, बैलाची जोपासना म्हणजे चारा पाऱ्यावर फक्त होती.
हो.
आताचा पट खऱ्या अर्थाने हा जुगार आहे, कारण खऱ्या अर्थाने बैलवाल्याचं म्हणण्यापेक्षा इतर लोकांना हा पैशाचा जो छंद झालेला आहे, हा छंद थैलीवाल्यांचा आहे, बैल मालकाचा नाही.
हो. एक उत्कृष्ट बैलगाडा मालक म्हणून शंकरपट क्षेत्रामध्ये काय सुधारणा व्हावी वाटते?
हा, शंकरपट क्षेत्रामध्ये सुधारणा अशी व्हायला पाहिजे खऱ्या अर्थाने की बैलाची शर्यत करताना बैल आजच शर्यतीत लावायचे आणि 2 ते 3 तासांनी हाकलायचे, तरच बैलाच्या पटामध्ये सुधारणा होईल, म्हणजे जुगार होणार नाही.
बैलांची जोपासना कशा पद्धतीने करतात?
हा, आता बैलाची जोपासना करायची झाल्यास समजा त्याचं धुणं पुसणं, त्याचं चारा पाणी, त्याची चंदी पाणी, ह्या सर्व गोष्टीकडे लक्ष देणे.
हो.
विशेषतः म्हणजे डॉक्टर हे महत्त्वाचं आहे या बैलांसाठी. डॉक्टर हे अतिमहत्त्वाचं आहे.
हो.
अतिसेवन केल्याने बैल काही धष्टपुष्ट होत नाही. डॉक्टर जोपासना हे महत्त्वाचे आहे.
आणखी काय सांगाल, कोणकोणत्या पटामध्ये पट बघायला जाता मग?
हा, आता पट बघायला जायचं म्हटल्यानंतर या भंडारा जिल्ह्यात जवळपास सेकंदचे पट, शर्यतीचे पट असे बरेच पट असतात. पण दरवर्षी मी माझ्या स्वतःच्या अनुभवातून 20-22 पट मी यावर्षी बघितलेले आहे.
कोणकोणत्या गावाला गेल्या मग?
उदाहरणार्थ पिंपळगाव, मुरमाडी, निमगाव, गुंथारा, टेकेपार, इकडे चिखलाबोडी, कुंभारी, रुयाड, वग असे बरेच सारे पट.
हो.
हो, आता हो, विदर्भात जेवढे होते पण 20-22 पट.
हां हां
हर हर महादेव.
तुमचे जे आजच्या जोडीचे ड्रायव्हर आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हो, हा नाही, आता थोडंसं बोलून टाकू. आमचे जो ड्रायव्हर आहे हा गरीब घराण्यातील माणूस आहे आणि उत्कृष्ट आणि प्रामाणिक नम्रतेचा आहे.
हो.
त्याला आम्ही सदैव आपल्या पाठीशी घेऊन चालतो.
आणखी काय सांगायचं आहे आजच्या विषयी, जे शंकरपट बघायला आले होते पटप्रेमी त्यांना?
हा, शंकरपट प्रेमी नाही हेच सांगणार आहे की बाबा रे, पट खेळताना थोडंसं
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. आणखी काय सांगाल तुम्ही?
नाही, आता होऊ देतो यांची इच्छा आहे.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून
हो, नाही सांगेल.
आपण जे मसली शंकरपटातील म्हणजे आजची जी जोडी विजय होती त्या टीमची आपण मुलाखत जाणून घेतली.
हो
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना पाठवा.
हो हो काय.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
दोन शब्द.
सर, परिचय द्या तुमचा.
माझा परिचय अंकुश भैयाजी भोयर, मुक्काम रुयाड, तालुका कोई, जिल्हा नागपूर.
कधीपासून शंकरपट क्षेत्रामध्ये म्हणजे ड्रायव्हरचं काम करतात?
मी आता जवळजवळ 20 वर्षापासून ड्रायव्हरकीचं काम करत आहो.
आजची जोडीबद्दल काय सांगाल?
आजच्या जोडीबद्दल सांगायचं एवढंच इच्छितो का आपण महेश भाऊचे बैल 4 पट्ट्या मेहनत घेतल्या, आता आता माझ्याकडे आले आणि आपण मेहनत घेतला, 4 दिवस बैल बनले माझ्या हातात, खेळून टाकले.
तर एक उत्कृष्ट ड्रायव्हर शंकरपट क्षेत्रामध्ये बनण्यासाठी म्हणजे कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत?
त्याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, बैल बनवा लागते.
हो.
बैल बनवल्याच्या बादमध्ये माणसाची माणुसकी, इमानदारी कायम पाहिजे.
इमानदारी कायम जर असली तर माणूस एक नंबर ड्रायव्हर बनू शकते. नाही जर इमानदारी कायम जर नसली तर माणूस कोटी काहीच कमवू शकत नाही ना काहीच, म्हणजे आपलं नाव डुबवू शकते.
तर आजची जोडी हाकलताना काय अनुभव होता?
आजची जोडी हकलताना काही नाही, मला काहीच नाही वाटलं. बैल धावले, जिंकले.
कोणकोणत्या शंकरपटामध्ये जात असता?
मी सर्वच शंकरपटामध्ये जातो विदर्भात.
जे नवीन मुलं आहेत, म्हणजे त्यांना ड्रायव्हर बनायचं आहे, तर कोण हां, हां.
शिकवणं चालू आहेत माझेवाले. दोन तीन पोट्टे. हे परवीन भाऊ आदे, हे आता माझ्या हाताखाली शिक्षण घेत आहेत. यांना मी शिक्षण देत आहो, कसे बैल चालवायचे, का चालवायचे. आणि माझा संच आहे पूर्ण.
तर हो, तर नवीन शंकरपटासाठी म्हणजे बैल तयार करायचे आहेत, तर म्हणजे किती मेहनत घ्यावी लागते त्यांच्या मागे?
पार्टी घेऊन. त्यांना मेहनत भरपूर घ्यावी लागते, भरपूर म्हणजे त्याला कमीत कमी 6 महिने, 12 महिने असे बैल बनवायचे. बैल बनवून सनी आपल्या 2100 फूट किंवा 2200 फूट त्या याच्यामध्ये, त्या लेवलमध्ये धावल्या पाहिजे. नाही जर धावले तर मैदानात नाही खेळायचा, जर धावले तर खेळून टाकायचं.
तर शंकरपट क्षेत्रामध्ये म्हणजे सुधारणा कोणती व्हावी वाटते तुम्हाला?
शंकरपटामध्ये सुधारणा हेच व्हावी वाटते मला अशी का गेमा फिक्सिंग नाही झाल्या पाहिजे.
हो.
इमानदारीचे गेमा झाल्या पाहिजे. हेच माझी अपेक्षा आहे.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज जे मसली शंकरपटातील जे ड्रायव्हर होते त्यांची आपण मुलाखत जाणून घेतली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद. हर बोला हर हर महादेव.
मित्रांनो, झाडीपट्टीतील नाटकाचे, शंकरपटाचे व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या zadipatti minghari ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. धन्यवाद.